वन्य प्राण्यांपासून रक्षणासाठी शेतात लावलेल्या विद्युत कुंपणाचा करंट लागून शेतकऱ्याचा मृत्यू झाला. ही घटना दिनांक आठ डिसेंबर रोजी सकाळी उघडकीस आली. शंकरराव लक्ष्मणराव राऊत वय पंचावन्न वर्ष, राहणार गोंधळी, तालुका बाभुळगाव असे मृतक शेतकऱ्याचे नाव आहे. ते पत्नी इंदुबाईसह गोंधळी येथे राहत होते. त्यांच्या नावे वडगाव शिवारामध्ये शेती असून वही ते स्वतः करीत होते. शेतामध्ये विहीर असून विहिरीचे पाणी शेतातील पिकाकरिता इलेक्ट्रिक मोटर पंपाच्या सहाय्याने वापरण्यात येत होते. दिनांक आठ डिसेंबर रोजी सकाळी आठ ते नऊ वाजताच्या दरम्यान मनोज नागोसे राहणार गोंधळी यांनी मृतकाचे जावई गजानन चिरकुटराव नेहारे राहणार जुनगड, तालुका सेलू, जिल्हा वर्धा यांना फोनवर कळवले की तुझे सासरे शेतात इलेक्ट्रिक करंट लागल्याने मरून पडले आहेत. असा निरोप येताच जावई व मुलगी लगेच गोंधळी येथे पोहोचले व शेतात वडगाव शिवारात जाऊन पाहिले असता शेताच्या पूर्व बाजूस शंकरराव राऊत मृत अवस्थेत पडून होते. त्यांच्या बाजूला इलेक्ट्रिक तार लटकत होती. याबाबतची माहिती पोलीस पाटलांना देऊन गजानन नेहारे यांनी पोलीस स्टेशन गाठून फिर्याद नोंदवली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला व आकस्मिक मृत्यूची नोंद करून तपास सुरू केला आहे.